प्रथमतः मौजे आडगाव येथील आमचे तलाठी बांधव श्री पवार अण्णासाहेब यांचा एका माती फिरून विनाकारण कोणतेही काम त्याच्याकडे नसताना तलाठी महाशयांना, आमच्या तलाठी महोदयांना कसलंही त्या माणसाकडे काम नसताना मिरचीची पूड डोळ्यात टाकून त्यांच्यावर कुणी हल्ला केला, त्यात त्यांचं दुःखद निधन झालं. या घटनेचा सातारा जिल्हा तलाठी संघटनेच्या वतीनं मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. मला एवढंच म्हणायचं आहे की तलाठी आमचा रात्रंदिवस काम करत असतो. इलेक्शनचं काम आहे, इतर डिपार्टमेंटची सर्व कामं आहेत, ऑनलाईनची सगळं प्रक्रिया आम्ही तलाठी रात्री 9-9, 10-10 वाजेपर्यंत कुटुंबाकडे वेळ जेवढा देत नाही तेवढं शासनाचं आणि लोकांचं काम करण्यासाठी तलाठी बांधव झटत असतो. असं असताना एखाद्या चुकीच्या माणसानं विकृत मानसिकता ठेवून तलाठी यांचा निर्घृण खून केला. याला अटक झालेली आहे, पण अटक झाली हा विषय किरकोळ आहे साहेब. याला जागेवर शिक्षा व्हायला पाहिजे. तलाठी बांधवांना आमच्या कितीतरी अशा घटनेला सामोरं जावं लागतं. कुटुंबाचं एका ठिकाणी राहत असतं आणि तलाठी दुसरीकडे काम करत असतो. त्यांच्या बदल्याच्या बाबतीत सुद्धा असा विचार केला जात नाही की बाबा कुटुंबाच्या जिथं तो राहतो त्याचं अंतर किती आहे आणि त्याला किती लांब टाकलं जातं. ह्याचा कोण कुठलेही अधिकारी माणुसकीच्या नात्यानं कोण विचार करत नाही. आमचा कामाच्या बाबतीमध्ये तुम्ही रात्रीचं म्हटलं तरी तलाठी आमचा उभा आहे. काम किती असू दे, तलाठी कधी नाही म्हणलेलं नाही. APLCचं काम आहे, आता लगेच अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही इथं काम करायला यायला पाहिजे. किती त्रास.
प्रमुख मागणी काय तुमची नक्की?
प्रमुख मागणी आहे की तलाठी हा मूळ घटक आहे, सामान्य जनता आणि सरकार याचा दुवा आहे आणि याला संरक्षण मिळालं पाहिजे. त्या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे की तलाठ्यावर काय बेततं याचा सर्व सखोल अभ्यास केला पाहिजे आणि मग तलाठ्यांच्या बाबतीमध्ये काय जे चुकीचे निर्णय घेतले जातात ते रद्द व्हायला पाहिजे. माझी ही आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती आहे आणि पुन्हा एकदा राज्य शासन संघटना आणि सातारा जिल्हा तलाठी संघटना याच्या वतीनं मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे 490 तलाठी, मंडलाधिकारी, नायब तहसीलदार हा 100% कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तसेच महसूल कर्मचारी संघटनेने सुद्धा आता आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन लेखणी बंद आंदोलन त्यांनी चालू केलेलं आहे एक दिवसाचं. त्यांचेही मी आभार या आपल्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो.